या बघा, आपण आणले चिंबोऱ्या. हे बघा, आणि हे बघा, मदत करायला आले आपल्याला. टुट्टू, कुठं चालले तू? देऊ का तुला खायला? चिंबोरी खायला देऊ? त्या बघा, बाकीचे तिथे आहेत. थांबा, याच्या घे, घे, पकड, पकड, खा. घे, घे, पकड, पकड. हे बघा, इथे शांत बसली आहे. हा खेळायला आले का खायला आले तेच कळत नाही. घे, नको त्याला, याला समजतच नसेल चिंबोरे म्हणजे काय. अरे घे, छोटे आहेत, जास्त मोठ्या पण नाही आहेत. देता का रे मला साफ करून देता? घे, खेळ. हां खेळ, तुझा टाइमपास बरं आहे. घे, खेळ, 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 खेळ. बघा, मस्त बारीक हलका पाऊस आलाय बाहेर. या बघा, याच्यासाठी आम्ही उडचा बनवलेला, मस्त बनवलेला इथे. तो झाला जुना जुना, आता तुटला. बघा, नखं साफ करतात त्यांचे. बिचाऱ्यांना नखं साफ करायला मातीवर जायला भेटत नाही. तर बघा, इथे इथं चाललंय यांचा कार्यक्रम. हे बघा आलेत. ही बघा आपली भावली. नाही, भावली ही आहे, ही भावली. ही तर साक्षी आहे. ही भावली आहे, भावली जेक. अय, का चाललंय? हे बघा, अशी सोप्यांची वाट लावतात हे आमच्या. यांचं कामच डेंजर आहे, सोप्यांची वगैरे वाट लावून ठेवतात. हे बघा, अजून खेळतंय. बघा, ती पण गेली तिथे साफ करायला. मस्त पाऊस आलाय बाहेर पण. चला, मी घेतो आता हे साफ करून. आणि आपल्या माऊ मला थोडी मदत करतील. कशासाठी? त्रास देण्यासाठी मला मदत करतील त्या. ना बाकी दोन बघा तिथं बसलेत, तिथे ते बघा, तिथं दोन बसलेत, ते दोन तिथं बसलेत. ती चालली तिकडे. हे बघा, यांचं लक्ष इकडे, मी काम करतोय आता, यांचं लक्ष इकडे. या सर्व येऊन बसतील आता, अजून जवळ इथे येऊन बसतील त्या. त्या पण आहेत ना, त्या मी घेतलं ना साफ करायला, त्या पण असं बाजूला येऊन बसतील या. त्यांची सवय तीच आहे. हा खेळतो इथं मस्त. इथं चार पाच आहेत ना आता, इथं सर्व येऊन बसतील थोड्या वेळाने. ही बघा, ही जवळ आली. येतील ते, अजून जवळ येतील, मी दाखवेन तुम्हाला थोड्या वेळाने. फायटिंग लावून देतो आता. हा बघा, घे जेक, जेक घे, जेक घे. थांब थांब, इकडे चालला, इकडे चालला, इकडे चालला. ये ये. तो बघ, छोटा पण आला. <laughs> याला कसं इथं आपण इथे शील याला गल्ला आपण कसं हे पांगड्यामध्ये ना, याच्यामध्ये आपण बंद केलं आहे, सील घातलाय त्याला. हे बघा, ते सील घातलंय म्हणून तो चावत नाही. हे बघा, इथं आहेत. खेळ. एक निघाला. डांगा, डांगा काय बोलतात? डांगा, आम्ही बोलतो फांगडा याला. हे निघाला. हा बघा, इथं खेळतोय. ती गेली तिकडं पलत. घे रे, खेळ. खेळायला पाहिजे का तुला? खेळ, हां खेळ.
त्याने सटकले. तिकडं पण आतमध्ये चिकन आहे ना, चिकन, त्या चिकनच्या वासाने ते तिकडे गेले असतील. चिकन आहे ना तिकडे आतमध्ये, त्याच्यामुळे. चला, यांच्या मागे लागून होणार नाही, मी करतो यांना साफ, तोडून घेतो. मच्छीचे डोके घेतलेत, मच्छी आणली, मच्छीचे डोके आहेत माझ्याकडे 3-4, यांना देतो. ते बघा जमा झालेत, यांना तोडून द्यायला लागतील, नाही तरी वाटं लागतील. तो तिथं गेलाय ना, देतो यांना मच्छीचे डोके तोडून. बघा रविवारची पार्टी यांची कशी चालू आहे, संडे का फंडे. बघा यांचा संडे जोरात आहे आज. बघा इथंही भरपूर पाऊस पाणी जमा झालं आहे. हे बघा संडे यांचं जोरात आहे आज. हे बघा इथे.